माय माऊली विचार मंथन संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज रामजागर हनुमंताचे गाणे. सोनियाचा दिवस आज उगवला, सोनियाचा दिवस आज उगवला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजलीच्या पोटी हनुमंत जन्मला. सोनियाचा दिवस आज उगवला, सोनियाचा दिवस आज उगवला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. सूर्य उगवला लख होऊनी, सूर्य उगवला लख होऊनी, लाल लाल नभास करुणी, लाल लाल नभास करुणी. पापमुक्ती प्रतावी पापमुक्ती प्रभावी करुणी पुत्र जन्मला, पापमुक्ती करुणी पुत्र जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. सोनियाचा दिवस आज उगवला, सोनियाचा दिवस आज उगवला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. वाऱ्यासम वृक्ष केली डोलती, वाऱ्यासंग वृक्ष डो वेली डोलती, गाती गाणे आनंदी आनंदी होती, गाती गाणे गाणे आनंदी होती. प्रसन्न प्रसन्न चैतन्य तो झाला, प्रसन्न प्रसन्न चैतन्य तो झाला, अंजनीच्या पोटी हनुमान जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमान जन्मला. सोनियाचा दिवस आज उगवला, सोनियाचा दिवस आज उगवला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. रामभक्ती मनी ठेवणी चैत्र पौर्णिमेच्या शुद्ध दिनी, रामभक्ती मान मनी ठेवणी चैत्र पौर्णिमेच्या शुद्ध दिनी, महाबली महाभक्त अवतरला, महाबली महाभक्त अवतरला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. सोनियाचा दिवस आज उगवला, सोनियाचा दिवस आज उगवला, अंजनीच्या पोटी हनुमान जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला.
राम तो दूत होऊनी दृष्टांचा तो काळ बनूनी, रामदूत तो होऊनी दृष्टांचा काळ बनूनी, राम लक्ष्मण करण्या बळकट झाला, राम भक्त रक्षण करण्यास बळकट झाला. अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. सोनियाचा दिवस आज उगवला, सोनियाचा दिवस आज उगवला. अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.